धन्यवाद. यानंतर मी मंचावर मान्यवरांना निमंत्रित करते आहे. आपण पुढचं बक्षीस वितरण घेतो आहोत, आपल्या कालच्या स्पर्धांचं बक्षीस वितरण. सर्वप्रथम मी मान्यवरांना मंचावर आमंत्रित करते श्रीमती दीपाली बोराडे मॅम, लेखापरीक्षक, क्रीडा आणि युवक संचालनालय. त्यासोबतच माननीय श्री एस बोरगावकर सर, तहसीलदार, सॉरी राम बोरगावकर सर, तहसीलदार. त्यानंतर माननीय श्री श्याम कांबळे सर, जिल्हा नियोजन अधिक सदस्य आणि माननीय श्री शैलेश शेळके सर, आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू. या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण पुढील सन्मान घेणार आहोत. अर्थात आपले बक्षीस जे आपण घेतो आहोत ते पुढचा गट आहे वजनी गट 97 किलो, वजनी गट 97 किलो. त्यातलं तिसरं बक्षीस आपण घेतोय अजय थोरात सातारा, अजय थोरात सातारा, वजनी गट 97 किलो, लक्ष्मण पाटील सोलापूर आणि दुसरं बक्षीस शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर जिल्हा आणि साकेत यादव पुणे शहर. पुन्हा एकदा नामोल्लेख अजय थोरात, लक्ष्मण पाटील, शशिकांत बोगार्डे आणि साकेत यादव या विजेत्यांना विनंती आहे त्यांनी मंचाकडे यायचे. वजनी गट 97 किलो. बक्षीस आणि पारितोषिक वितरणासाठी मी माननीय दीपाली बोराडे मॅम, माननीय दीपाली बोहाडे मॅम, त्यासोबत माननीय श्याम कांबळे सर, माननीय राम बोरगावकर सर आणि माननीय श्री शैलेश शेळके सर यांना अनुक्रमे या सर्वांचा सन्मान करण्याची विनंती करते. सॉरी, श्याम ढावळे सर, माननीय श्याम ढावळे सर, जिल्हा नियोजन समिती सदस्य, माननीय श्री श्याम ढावळे सर, माननीय श्री शैलेश शेळके सर, माननीय राम बोरगावकर सर आणि माननीय श्रीमती दीपाली बोहाडे मॅम या मान्यवरांना मी विनंती करते कृपया त्यांनी आपल्या या विजेत्यांना बक्षीस द्यायचे. अजय थोरात तिसरं बक्षीस. अजय थोरात, लक्ष्मण पाटील, शशिकांत बोंगार्डे आणि साकेत यादव. यानंतर आपण 55 किलो वजनी गटाच्या विजेत्यांना निमंत्रित करतो आहोत. तिसरे विजेते स्वप्नील भिंगारे सोलापूर, ओंकार रोडगे अहमदनगर, संकेत पाटील कोल्हापूर शहर आणि वैभव पाटील कोल्हापूर जिल्हा. सन्मानित करतात श्री शैलेश शेळके, आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर. त्यानंतर माननीय श्याम ढवळे सर, जिल्हा नियोजन समिती.
सदस्य माननीय श्रीमती दीपाली बोहाडे मॅम, लेखा अधिकारी, क्रीडा व युवक संचालनालय आणि त्यासोबतच माननीय श्री राम बोरगावकर सर, तहसीलदार, या सर्वांना विनंती त्यांनी अनुक्रमे सन्मानित करावे. माननीय वैभव पाटील यांना मी मंचावर आमंत्रित करते. प्रथम बक्षिसाचे मानकरी 55 किलो वजनी गट, द्वितीय मानकरी संकेत पाटील, तिसरी मानकरी ओंकार शेडगे आणि दुसऱ्या बक्षिसाचे मानकरी आहेत स्वप्नील शिंगारे सोलापूर. वैभव पाटील, वैभव पाटील.
Hello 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 hello.
55 kilo वजनी गट, ग्रीक रोमन, वैभव पाटील, संकेत पाटील, ओंकार शेडगे आणि स्वप्नील भिंगारे.
आखाडा क्रमांक 1 वर जे चॅलेंज झालेलं आहे, रेड स्टेप आउट आहे, दोन्ही पाय बाहेर, त्याच्यानंतर होणारी ऍक्शन व्हॅलिड नाही.
योगेश पाटील,
ब्ल्यूला 1 आणि चॅलेंज लॉस झाल्याबद्दल अजून एक.
योगेश,
कुस्ती सुरू करा.
संकेत पाटील, वैभव पाटील, ओंकार शेडगे आणि स्वप्नील भिंगारे अनुक्रमे तिसरे, दुसरे आणि पहिल्या बक्षिसाचे मानकरी. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू शिवशंकर बावले या सरांना विनंती आहे, त्यांनी कृपया आपल्या या वजनी गटातील क्रीडापटूंना सन्मानित करायचे आहे.
एकच थांबा, एक कोच थांबा, दोन कोच काय करताय?
वजनी गट 55 किलो, स्वप्नील भिंगारे, ओंकार शेडगे, संकेत पाटील आणि वैभव पाटील. विष्णुनाथ पुरे, विष्णुनाथ पुरे. माननीय श्री गौतम छेडा सरांना विनंती आहे, गौतम सरांना त्यांनी त्यांना सन्मानित करायचे. आणि स्वप्नील साहेब यांना विनंती आहे, त्यांनी पुढच्या विजेत्याला सन्मानित करायचे. आप्पासो कदम महाराष्ट्र केसरी यांना विनंती आहे, त्यांनी शेवटच्या स्पर्धकाला सन्मानित करायचे. 77 किलो वजनी गट, वजनी गट 77 किलो मी निमंत्रित करते आहे. तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी विश्वजित पाटील कोल्हापूर, विष्णू तातपुरे लातूर, सुशांत पालवे सोलापूर आणि नितीन कांबळे कोल्हापूर. 77 किलो वजनी गट,
Ashutosh Gaikwad Solapur red costume, Akash Ghodke blue costume.
77 kilo वजनी गट Vishwajit Patil, Vishnu Tatpure, Sushant Palve आणि नितीन कांबळे. वजनी गट 77 kilo Vishwajit Patil Kolhapur, Vishnu Tatpure Latur आणि Sushant Palve Solapur आणि नितीन कांबळे कोल्हापूर जिल्हा.
Ashutosh Gaikwad Solapur red costume चला की विरुद्ध Akash Ghodke Ahmednagar blue costume. Ashutosh Gaikwad
यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते माननीय जगन्नाथ लकडे सर, त्यासोबत उदय जोशी सर, युवराज नाईक सर आणि सबनीस सर या चारही विजेत्यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते आपले सर्व उपसंचालक आणि माननीय लकडे सर यांना, माननीय उदय सबनीस सर, माननीय नाईक सर, उदय जोशी सर, माननीय युवराज नाईक सर, त्यासोबत माननीय सबनीस सर आणि माननीय जगन्नाथ लकडे सर.
first call.
अनुक्रमे सर्व विजेत्यांना आपले क्रीडाचे सर्व उपसंचालक आणि अधिकारी सन्मानित करतायत. सर्व विजेत्यांना हा भव्य दिव्य कुस्ती राज्यस्तरीय कुस्ती महोत्सव आणि या भव्य स्पर्धा या सर्व मान्यवरांच्या परिश्रमामधून आणि त्यांच्या सहकार्य आणि त्यांच्या सर्व आयोजनामधून अहोरात्र त्यांनी कष्ट करून साकार केलेला आहे. एकदा टाळ्यांचा कडकडाट माननीय सबनीस सर, नाईक सर, माननीय जोशी सर आणि लकडे सर यांच्यासाठी.
कोळी सर, राजाभाऊ कोळी सर, स्पर्धा थांबू का आम्ही थोडा वेळ? कोळी सर, म्युझिक बंद करा कृपया, म्युझिक बंद करा. हे पहा, एक मिनिट.
आणि विजेत्यांच्या सोबत आपल्या सर्व उपसंचालक आणि सर्व मान्यवरांचा हा सामुदायिक फोटो.
तांत्रिक कमिटीकडनं आपणास विनंती करण्यात येत आहे, वारंवार कुस्त्यांना चॅलेंज येत आहेत, काहीच कळायला मार्ग नाहीये. म्युझिक बंद करा प्लीज. कुस्त्या घेणं मुश्किल झालंय.
आणि धन्यवाद. यानंतरची सूत्र आपल्या सगळ्या कुस्तीच्या पंचांकडे.
हॅलो, धन्यवाद मॅडम.